G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Karjat Jamkhed विधानसभा मतदारसंघातील राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या चापडगाव यामध्ये आपण गावामध्ये आलो आहोत. चापडगावमध्ये नागरिकांचं काय म्हणणं आहे, कोण नेमकं या ठिकाणी उमेदवार योग्य वाटतो त्यांना, कोणाची चापडगावमध्ये हवा आहे आणि जनतेचे काय प्रश्न आहेत, हे संदर्भात जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. काही ग्रामस्थ आहेत या ठिकाणी, भैया थांबलाय. आता विधानसभेचे निवडणुकीचे पडसाद सुरू झालेत. आता काही दिवसावर मतदान आलंय. रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय परिस्थिती?
राम शिंदे.
कशामुळे काय राहील?
साहेबांचं काम चांगलं आहे.
बरं, कसं ती?
काय चापडगावचे रस्ता साहेबांनी मंजूर करून आला आहे, नॅशनल हायवे.
बर बर.
गावातली कामं येतं, चांगलं काम आहे साहेबाचं.
रोहित पवारांनी बी काही कामं केले?
नाही, ती नाही सांगू शकत.
आरोग्य सेवा दिलीत काही?
नाही नाही.
नाही ना?
नाही.
सर, काम चांगलं फक्त राम शिंदे साहेब.
राम शिंदे साहेबाचं.
ओके. लाभ झाला का, मिळाला का?
हो.
बरं, किती पैसे आले काय?
7,500 रुपये.
7.5 आलेत ना सगळ्यांना?
हो.
तुम्हाला मिळाला का ताई? या की इकडे इकडे. हां, बरं, काय गावात काय प्रश्न समस्या महिलांच्या? ताई ये इकडे ये.
काहीच नाही, सगळं व्यवस्थित आहे.
बरं बरं बरं. आता निवडणूक लागली, राम शिंदे, रोहित पवार आहेत, काय परिस्थिती?
आता रोहित दादांना द्यायचं. हा.
कशामुळं काय?
काहीच, दादांनी माझ्या मुलाचं ऑपरेशन केले, 3 लाख वाचवले तर.
ह्या मुलाचं केलंय?
नाही, दुसऱ्या मोठ्या मुलाचं आठवीला शाळेमध्ये ते ते डोळ्याचे त्याचे तिरळेपणा होता, त्यांनी डॉक्टरांनी 3 लाख रुपये खर्च सांगितला होता.
बरं बरं, काय झालं होतं? बरं.
दादांनी त्यांच्या ह्याच्यात मार्फत फुकट केले ऑपरेशन.
दादांकडून आरोग्याची सुविधा पुरवली जाते सांग,
पुरवली.
त्यामुळे दादा चांगले राहते.
दादा चांगले.
बरं, तुम्ही बोल.
हो सरपंच बोला. काय सरपंच आहेत आमचे बसलेले आमचे सरपंच.
हाय सरपंच असले.
काय नाही, तुतारी मतदान आहे आमचं.
कोणाची हवा आहे?
हवा नाही सांगताय, तुम्हीच ठरवायचं मीडियावाल्यांनी.
बर बर बर.
लोकशाहीमध्ये मी सांगू शकत नाही हवा कोणाची.
बर, वातावरण चांगलं.
तुम्हाला माहिती आहे आता मीडियावाल्याला, आम्हाला काय कळायचं गावातल्या माणसाला बसलेल्या.
तुम्ही कोणाबरोबर आहे?
आम्ही सांगितलं की तुम्हाला एकदा.
काय
काय आता ह्याच्यात आलंय की ती तुम्ही बघा की.
त्यांचं रेकॉर्डिंग नाही झालं ते.
तुतारीला म्हणलंय ना.
हा का?
हो.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय वाटतं? आम्हाला वाटतं राम शिंदे.
बर, कशामुळं काय?
राम शिंदे म्हणजे आमच्या आमच्या जवळचा माणूस आहे, माझ्या गावातला आहे तो.
होय.
माझं आणि राम शिंदेचं गाव एकच आहे.
ती म्हणतात गावातले त्यामुळं पाहिजे त्यांचं.
बरोबर आहे ती त्यांचं, बरोबर.
हा, मग माझं गाव ही नाही ना, माझं गाव आगी पलीकड जामखेड तालुक्यात.
तुम्हाला काय वाटतंय बाबा? बर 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 बर. हा, बर
राम शिंदे जामखेड तालुक्यातला आहे, आगीन चोंडी एकच आहे.
बर, बरोबर,
हा, ग्रामपंचायत आम्हाला त्यांच्याच गावातली.
त्यांच्याच गावातले.
हा,
तुमचं? ती म्हणतात गाव भूमिपुत्र पाहिजे.
भूमिपुत्र सांगितलं की त्यांनी.
हा
भूमिपुत्रच पाहिजे ना.
लोकांचा कल कसा असतो लोकशाहीमध्ये, जास्त त्याचं मत असतं ती हक्काचं.
हा हा हा.
त्यांना उघड आता राम सरला द्यायचे.
जो शेवटी आपला जो आपला तो आपलाच माणूस.
बरं, ही म्हणते आपला तो आपला आहे.
बरोबर आहे ना, त्यांचं आहे मत.
आणि तुमचा आपला कोण आहे?
तो तरी.
ओके. निवडणूक आहे, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत.
राम शिंदे.
बरं, कशामुळं काय चांगलं आहे रोहित पवार? हो. तुम्हाला काय वाटतंय दादा, कोणाची हे?
नाही नाही, आज आम्हाला विचारते ही की रोहित पवारचे कुठे ह्यांनी पण रात्रीत कुंकडे उड्डाण हाणायचे, त्याला काय त्यांच्या अगोदर लिखी द्या आम्हाला की आम्ही जाणार नाही पक्ष सोडून.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां हां, मग का नुसतं आम्हालाच म्हणायचं इकडं नका जा हागून तिकडं नका बघू, म्हणजे हे हे करतात काय?
पक्षनिष्ठा महत्वाची.
त्या अगोदर त्यांचंच लिखी पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
आमदार जे उभे राहिलेत ना, कोणत्या पक्षाचा असत नाही, पण त्यांनी लिखी द्यावं की आम्ही जाताना तुम्हाला विचारेन मतदाराला बी.
तुमच्याकडं
पण ही दोन नेते कोणाकडे राहतात ही नीट बघा. राम शिंदे राष्ट्रवादीत जातोय, रोहित पवार ह्या भाजपमध्ये जातोय. ही अजिबात सगळ्यात थर्ड क्लास इलेक्शन आहे आणि येईन त्याचंच खरं आणि पडन त्याचं फार भांडवल गुल हा घरीच.
त्याच्यामुळे काय मतदारांच्या मताला किंमत पाहिजे.
मताला किंमत पाहिजे.
हा, आपण त्याची किंमत देऊ.
हा, नाही तर उगा पुढं तुम्ही पळायचं, आम्हालाच कळा ना तुम्ही भाजपची का राष्ट्रवादीची. मग हे नसलं पाहिजे. खरं ओरिजिनल पत्रकार पाहिजे, ओरिजिनल हे पाहिजे.
नाही, ओरिजिनल पत्रकार ओरिजिनल आहे.
हा, नाही तर तुम्ही काय करतात, कट करा हे राष्ट्रवादी म्हणले कट करा, भाजप म्हणले ही चालू आहे सध्या.
नाही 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 नाही, तुम्ही नाही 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 नाही, आपण कोणाकडून आलो नाही, काय नाही, आपलं हाय असं सगळं लाईव्ह करणार.
हा हा, दोन्ही नेते एकदम सुपरस्टार आहेत.
बर,
फक्त गावाचा विकास व्हावा, जनतेचा विकास व्हावा, हेच आमचं म्हणणं आहे. फक्त ह्या गाडीत आणि त्या गाडीत असं केलं नाही पाहिजे नेत्यांनी.
तरी शेवट पुढं मागं कोण राहील?
आता हे रोहित पवारच चांगला.
बर, कशामुळं काय?
हा, कारण सध्या तो जरा बरा आहे.
बर
हा, राम शिंदे काय हात करतो आणि जातो, आता हात करतोय पण पहिला हातच करीत नव्हता.
बर,
हा, पण रोहित पवार चांगला आहे.
तुम्हाला काय वाटतं?
ती बोलले ती.
ती बोलते तेवढंच का? तुम्हाला काय मतदान केलं का?
मतदान चालू आहे आमचं.
करणार आहे ना? नाव आहे ना मतदार यादीत? चला बरं, चला करा चालू. आता विधानसभेची निवडणूक चालू आहे, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय परिस्थिती आहे, कशामुळे काय?
रोहित पवार. कामं चांगली आहेत.
राम शिंदे साहेब
होते की 10 वर्षे.
भूमिपुत्र आहेत, जवळ आहे.
ह्यांना देऊ की 10 वर्ष चान्स आता.
बर
दादांना देऊ की 10 वर्ष चान्स. बघू मग, ह्या वेळेस नाही चांगलं काम केलं तर बदलू मग पुढच्या वेळेस.
बर,
पण 10 वर्ष तर एक जणाला दिली पाहिजेत ना. हां,
काय काय कामं केलेत काय दादांनी?
काय पेविंग ब्लॉक झाला आहे, रोड झाली ती, MIDCचा प्रश्न मार्गी लागला असता.
बर,
हां, ह्यांनी आळीवला पाटेगावला.
MIDC कुठं व्हायला पाहिजे होती, तुम्हाला फायदा झाला असता.
हो,
मग कशामुळे तिकडे गेले वाटतं काय मग?
आता 2011ला नीरव मोदींनी जमीन घेतली आणि दादा 2017ला आले म्हणल्यावर आता ती म्हणतात की नीरव मोदीची जमीन ह्यांची.
हम्म हम्म हम्म
असं नाही चालत, लोकांना कळतं ना.
हम्म.
लोक बी इडी नाहीत ना राहत एवढी.
म्हणजे राम शिंदेच्या काळात जमिनीची खरेदी विक्री झाली.
हो, खरेदी त्यांची त्याच वेळेस झाली ना.
असं जे म्हणलं जातं त्यात काही नाही.
अजिबात तथ्य नाही त्याच्यात.
तरुण पोर आले, तरुण पोरांना विचारू काय वाटतंय आता रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत?
राम शिंदे.
काय वाटतं, कशामुळं काय?
राम शिंदे.
राम सर एक नंबर आहे, एक नंबर माणूस.
आता ह्यांचं म्हणणं MIDC इथं झाली असती, तुम्हाला फायदा झाला असता, युवकांच्या हाताला
काय नाही, MIDCचा फायदा नाही, काय नाही, काय नाही.
रोजगार मिळाला असता,
काय काय रोजगार मिळून काय असं मिळणार आहे?
नोकरी लागली असती.
शेती केलेली परवडेल ना त्या MIDCपेक्षा.
बर,
काय म्हणणं?
पण शेती परवडत नाही म्हणतात ना आता.
अशी कशी परवड नाही?
कोण म्हणतं परवडत नाही?
परवडती का?
मग काय होते?
तुम्ही जाता शेतीत?
हा बघा आता.
शेतीत करतो, रोज शेती करतोय.
अरे वा, छान. काय काय करतो शेतीतली कामं?
काय ते दारे फिरे धरायचे काय.
जमतंय तुला?
हा.
ओके.
रोहित पवार.
ती दोन बाई म्हणत होते राम शिंदे,
राम शिंदे. राम शिंदेने काय काम केले तेव्हा?
रोहित दादांनी काय केले?
आम्हाला इथं ब्लॉक बसवल्यात, रोड दिलाय, शाळेत बाथरूम आहे, अजून सायकली.
बर, हां, विद्यार्थी शैक्षणिक सुविधा दिल्या त्यामुळं
हा, रोहित पवार.
आपण या ठिकाणी चापडगावमधल्या मस्तपैकी हे सुंदर वडाचं झाड आहे, इथं सगळेजण दुपारच्या वेळेला विश्रांती घेण्यासाठी बसलेत आणि आपण त्यांच्याशी संवाद साधूया. दादा, हा बोला, आता सध्या विधानसभेची निवडणूक आहे, काय परिस्थिती आधी सांगा तुम्ही, कशी परिस्थिती आहे?
तिकडे पुढं लाव, पुढं तिकडं लाव म्हणलं. मला काय सांगता यायचं नाही,
मग राम शिंदे, रोहित पवार आहेत, काय राहील?
काहीच सांगता यायचं नाही, काहीच सांगता यायचं नाही, काहीच सांगता यायचं नाही.
फाईट आहे का? फाईट आहे? अरे काहीच बोला ना,
बोलत नाहीत कसं, काहीच सांगता येणार नाही काय होईल ते.
काय होईल हे? हा मग तसं म्हणा ना, तुम्ही म्हणलेलं प्रेक्षकांना कसं कळणार?
हा मग तसंच म्हणलं ना मग, हा तसंच सांगितलं ना मग,
म्हणजे दोघांमध्ये फाईट जोरात आहे.
काहीच सांगता येणार नाही.
म्हणजे मलाच काय कळलं नाही काय म्हणताय.
मग आता ते तुम्हाला कळलं नाही, मग मला कसं काय कळायचं?
म्हणजे काही सांगता येत नाही, म्हणजे निवडणुकीचं सांगता येईना का निकाल काही सांगता येईना?
निकाल काय सांगता येणार नाही. मगाच सांगितलं ना,
हा मग तसं म्हणा ना की ह्या निवडणुकीचा निकाल काही सांगता येत नाही, इतकी फाईट टाईट आहे का असं म्हणा, असं म्हणतोय आम्ही.
हा मग तसंच सांगितलं ना.
नाही ना, तसं म्हणेन नाही. तुम्ही काही सांगता येत नाही याचा अर्थ मला काही कळत नाही असा असतो. मला काही कळत नाही बुवा ह्यातलं.
तुम्ही लावून घेतला.
नाही हो, आता कोणाला कळतंय हो का? आता आमचा नेता दोस्त कसा बोलतोय बघा. बरं, काय परिस्थिती आता?
सध्या मतदारसंघात रोहित पवारची परिस्थिती चांगली.
बर
गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी या ठिकाणी 3400-3500 कोटी रुपयाची कामं केलेली आहेत.
बर
सर्वसामान्य जनतेपर्यंत रोज पोचायचे. 5ही वर्ष तालुक्यात सतत कार्यक्रम दिला,
बर.
वेगवेगळ्या प्रकारे कार्यक्रम दिला. जुन्या इमारतींना नवी नवी इमारत देणे, प्रत्येक गावामध्ये रस्ते, PM ब्लॉकचे रस्ते, आणखीन पाण्याची व्यवस्था, <coughs> कॅनॉलची कामं आणि चापडगावमध्ये बाजारतळामध्ये PM ब्लॉकचं काम, इमारतीचं काम, मंदिरांना कळस बसवायचं काम अनेक ठिकाणी.
तुमच्या चापडगावमध्ये काही निधी दिलाय? पण भूमिपुत्राचा सध्या मुद्दा आहे.
आणि 10 वर्ष राम शिंदे पण आमदार होते, पण राम शिंदे फक्त एक भावनिक म्हणून लोकांनी 10 वर्ष त्यांना निवडून दिलं, पण प्रत्यक्ष जनतेपर्यंत त्यांचं थेट काम काहीही नाही. लोकांमध्ये कधीही संमिश्र झालेले नाहीत ते आणि लोकांमध्ये फक्त ओळखीच्या माणसांना रामराम करायचे आणि रोडनीच निघून जायचे. त्यामुळं जनता त्यांच्यावर नाराज होऊन एवढा मोठा 10 खात्याचा मिनिस्टर लोक पाडायला वेडी नाहीत. लोकांनी योग्य निर्णय घेतला होता.
तुम्हाला काय वाटतं, कोण राहील?
आम्हाला काय नाही वाटत.
फाईट आहे,
फायदा आहे ना.
टाईट आहे का एकदम?
तसं काहीच सांगू शकत नाही आम्ही, का प्रचारात नाहीत.
बरं, नाही सामान्य माणसाला काय वाटतं हीच आम्हाला जाणून घ्यायची.
आम्ही आमच्या शेजारचं जाणू शकतो, तर बाहेरच्यांचं काय सांगायचं?
हां, बरं बरं बरं, काय वाटतंय तुम्हाला?
फाईट जबर होईन दोन्हीची बी.
बरं, दोन्ही बी एकदम जोरात. तरी कोण हां, काय जड का हलकं काय कोणाचं पारड?
कोण येईन ते सांगता येत नाही. जड हलकं नाही सांगताच येणार नाही काय तर.
बरं, तुम्हाला काय वाटतं?
कोण येईन ती सांगता येत नाही की दोघांचा विकास आहे, दोघांची कामं चांगली आहेत, त्याच्यामुळे नेमकं कोण येईन सांगता येत नाही.
बरं, तुम्हाला काय वाटतंय बाबा?
मी नाही, मी करमाळा तालुक्यातला आहे. इथला नाही.
करमाळा तालुक्यात.
हा पाहुणा आलो इथं.
बरं बरं, आता लोक बघतील बरं का तुमच्या गावातले सुद्धा, मग लोक तुम्हाला खऱ्यानेच करमाळ्याला लावतील. म्हणजे तुम्ही हाताने कबूल करा, इथली जमीन जुमला सारं जाईन, हा मग हरकत नाही.
हा, जाऊन द्या, जाऊ द्या, काय ना.
होय, तुम्ही करमाळ्यातलेच म्हणल्यावर नाही ना?
हा, हा, हा.
मला मी ओळखतो ना, मी त्यांना लहानपणापासून पाहिले, मी काही कुठून आलोय तेव्हा. काय परिस्थिती सांगा?
काय परिस्थिती?
सरपंच कोणाकडे आहेत यंदा? सरपंच, हा नाही नाही, सरपंच तुमची कोणाकोण आहे?
हा, सरपंच सोनवणे. ते काय सांगावं आता, आम्ही बी हा, हा, हा.
तुमची पार्टी कोणाकोण आहे हे सांगा. तुमची पार्टी कोणाकोण आहे सांगा.
आमची पार्टी ह्याच्या पवाराकडून जाईन.
म्हणजे आता बसूनच बोलणार आहे. काय परिस्थिती आता विधानसभेची निवडणूक?
विधान परिस्थितीची अशी परिस्थिती आहे बरं का, ह्यावेळेस उमेदवार दोन्ही बी जुनेच आहेत,
तीच फाईट आहे.
तेच फाईट आहे.
बर.
त्या योगाने कोण येईल हे सांगता बी येणार नाही. परत आता हे जे राज्य करतेत सध्याचे, तेच तेच उमेदवार का देतात, नवीन उमेदवार का देऊ शकत नाहीत?
नवीन उमेदवार दिला पाहिजे, नवीन माणसाला संधी मिळेल.
हा नवीन माणसाला संधी पाहिजे. ते त्यांची त्यांचे चाललंय ते सगळं, म्हणजे सामान्य जनतेला हे भरभरत चाललेत, तेच मोठे होत चाललेत, असं चाललंय.
बरोबर आहे.
सामान्य जनतेला तुम्ही हे करा ना, चान्स द्या, असं असं माझं म्हणणं आहे. बाकी दुसरं काय नाही. आणि महागाईचा आडबंब ह्यांच्यामुळंच वाढत चालला आहे सगळा.
हा ना, ती लाडकी बहीण योजना वगैरे आली, फायदा
हा नाही नाही, ते त्या अनुदानं वगैरे तर सगळे बंद व्हायलाच पाहिजेत नियमाने.
कुठलंच अनुदान दिलं नाही पाहिजे.
कुठलंच अनुदान द्यायला नाही पाहिजे. हे महामंडळ फुकाट, हे अनुदानं सगळे फुकाट, सगळं त्याच्यामुळं सामान्य जनता आळशी बनत चालली ह्या अनुदानामुळं. हे अनुदानं सगळे पहिले बंद व्हायला पाहिजे.
बरं, आता तरी बी दोघांपैकी सार कोण राहील पुढं मग?
ते सांगताच येणार नाही दोघापैकी कोण राहील पुढे हे, का तर जनतेचा कौल कुठेही सांगताच येणार नाही सध्या तरी.
म्हणजे एकतर्फी नाही आहे, पण लढत एकतर्फी नाही ना?
हे तसं होणारच नाही, नाही होणार.
नाही ना.
झाला तर आज गेल्या विधान लोकसभेला फक्त आजच्या इतिहासाप्रमाणे फक्त गेल्या लोकसभेला आम्ही मागं पडलोत नाही. तिथून पुढं दरवेळेस पवार साहेबाचे जो कोणी कॅन्डिडेट असतं त्यालाच लीड असतं आमचं. आम्ही त्यांना कधी सोडणार नाही. आता जीवापाड प्रचार करून त्यांना लीड द्यायचा प्रयत्न करू गावातनं.
कशी लढत आहे वाटतं?
लढत ती एकतर्फी वाटते. दादा रोहित दादा 100% ह्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातनं आमदार होतील. आणि दादा एक व्हिजन आहे मोठं.
ही साधारण निवडणूक कुठल्या प्रश्नावर आहे चालू या की इथं?
ही निवडणूक कसं आहे, कामाचा माणूस,
पण आता भूमिपुत्राचा मुद्दा घेतला,
भूमिपुत्र. मग तुम्ही भूमिपुत्राचा विषय घेता तर नरेंद्र मोदी साहेब गुजरातहून उत्तर प्रदेशला निवडणूक लढली, चंद्रकांतदादा पाटील कोल्हापूरहून पुण्यात कोथरूडला निवडणूक लढली, नारायण राणेचे चिरंजीव आता कोडाळमधून निवडणूक लढते. मग ते त्यांचा भूमिपुत्राचा विषय कुठं जातो? हिथंच भूमिपुत्राचा विषय कसा येतो हे बी जनतेने ठरवलं पाहिजे ना. आपल्याला जनतेने काय ठरवलं पाहिजे, जो विकास करतो, जे आपल्या अडीअडचणीला दुःखाला जे सामोरं जातो आणि जे सहकार्य करतो असा माणूस निवडला पाहिजे. ह्यात भूमिपुत्राचा विषयच नाही. राम शिंदे कुठले भूमिपुत्र आहेत? राम शिंदेचं पणजोबा कुठून आले? ते का ह्या चोंडीतले होते का? अजिबात नाही. ते बी मग स्थानिक नाहीत ना, ते कुठे भूमिपुत्र आहेत? मग तुम्ही इथं भूमिपुत्राचा विषय येत नाही. जो काम करतो ते बघा पाहिजे. जो जनतेच्या सर्वसामान्य लोकांच्या अडचणीला जो धावून जातो तोच खरा भूमिपुत्र म्हणायचं.
काय वाटतं, काय वातावरण आहे,
काय रोहितदादाशिवाय पर्याय नाही जनतेला आणि दोन्ही पण तालुक्याला.
कशामुळे? बर,
काय व्हिजन आहे, डेव्हलपमेंट आहे. कामं जे इथून मागं 12.5 वर्षात नाही, माझ्या अंदाजे आजपर्यंत 25 वर्ष झालं BJPचं सरकार आहे. BJPच्या सरकारमध्ये नुसते यांनी कामं मंजूर केले, पण प्रत्यक्षात कामं कुठलेच झाले नाहीत. आणि ह्या ज्या 2.5 वर्षात जे कामं झालेत, तसं तर 5 वर्ष सरकार राहायला पाहिजे होतं, पण यांना खुर्चीची सवय लागलेली ह्या सरकारला. आणि कोरोनामध्ये 2-2.5 वर्ष गेले त्यांचे, राहिलेल्या 2.5 वर्षात भरपूर विकास केलेला आहे त्यांच्या मानाने त्यांनी.
कोरोनामध्ये कोणी काम केलं, काय वाटतं?
कोरोनामध्ये रोहितदादांनी कामं केले ना, जे आज मरणाच्या तोंडाला होते लोक त्यांना वाचवलं. आज गावागावामध्ये दवाखान्याची गाडी येते, लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत किट भेटते, त्यांना जी पाहिजे ती शासकीय रुग्णालयात सेवा भेटते.
एवढा मोठा हायवे राम शिंदेंनी केलाय.
हो हो, राम शिंदेंचा याच्यात काय कारण येत नाही ना, हे केंद्र सरकारमधून येत आहे ना.
असं काय तेवढंच का नितीन केंद्र.
बर,
राम शिंदेंचं काय कारण येते आता हे तर कोणाला पण कळतंय की बुवा हे रोड नेमकं कशामुळे झाले आहेत, कशामुळे. हे नितीन गडकरी साहेबांचं काम आहे, हे BJPमधून झालेलं आहे, ते त्याचा नाही विषय. परंतु ह्या तालुक्याला आज 15 वर्ष झालं, 25 वर्ष झालं, 10 वर्ष त्यातमध्ये आम्ही ह्यांचे बघितले राम सरांचे. तर काय नाही, राम शिंदे सरांनी काहीच विकास नाही केला ना. जो मुद्दा आहे पाण्याचा, लोक बोलतात की कुडीचं पाणी त्यांच्याशिवाय कोण आणू शकत नाही. रोहितदादांनी पण पाणी आणलंच होतं. ज्यावेळेस ते सुरुवातीला आमदार झाले त्यावेळेस रोहितदादांनी पाणी आणलंच होतं. पण नंतर न विषय असा झाला, ह्यांना पण आमदारकीमध्ये परत भेटलं हे, परत त्यांनी पाणी येऊन दिलं नाही कोणी, यांनीच अडवायला हेच येतं आणि जिरवायला हेच, आणि परत म्हणायचं की भूमिपुत्र आम्ही, म्हणजे हा विषय.
साधन सोपा मुद्द्याचा विषय बरं का. हे ब्लॉक आचारसंहितेच्या आधी मंजूर झाले. हे ह्याच्या ब्लॉक टाकायचे, ब्लॉक येऊन पडले आचारसंहितेच्या आधी ते मंजूर झालं, काम आलं, सगळं झालं. आणि नंतर काम सुरू करायच्या टायमाला खडी टाकली आणि लगेच आचारसंहिता म्हणली नाही, आचारसंहिता तुम्हाला करता येणार नाही. असं कुठं असतं का? हा छोटासा विषय ब्लॉक टाकायचा, ह्याला सुद्धा अडवणूक म्हणलं हे काय अर्थ आहे का? हा होणार
आणि
आडवाडवीचं राजकारण.
आडावाडी. बरं, आता रामकृष्ण हरी कोणत्या पक्षाचे आहे? मग ह्या ब्रिजवर, ह्या ब्रिजच्या खाली इथून तिथून नगर चापडगावपासून नगरपर्यंत जिथे जेवढे ब्रिज आहेत त्याच्या खाली आत लिहिले रामकृष्ण, ते सुद्धा काल आचारसंहितेमुळे पुसून टाकलं. ते कोणत्या पक्षाचं आहे का चिन्ह रामकृष्ण? हे सगळं वारकरी संप्रदाय हिंदू धर्माचं आहे ना रामकृष्ण हरी कुणीही म्हणतं, ते सुद्धा पुसून काढायला ह्यांनी ब्लॉक घेतलं. म्हणजे हे काय ह्याचा आणि त्याचा काय संबंध येत नाही पक्षाचा कोणत्या आहे का ह्याचा काय पक्ष? पण हे सुद्धा का पुसलं त्यांनी? असा आचारसंहिताचा भंग म्हणलं तर होऊ शकत नाही, पण तुम्ही काय करता, दडपशाहीचं राजकारण सुरू केलं.
भीम आर्मीचे अध्यक्ष आहेत आणि मोबाईलवर दादासाहेब सोनवणे मोबाईलवर शिवसेनेचा धनुष्यबाण आहे.
दादासाहेब सोनवणे.
त्यांचा कल आपल्याला समजू शकतो, पण तरी बी आपण विचारूया, या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आता? रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, कोणाची हवा आहे?
आता जर आपण बघितलं तर पाठीमागं पवार आडनावच्या नावाखाली रोहितदादा पवार या ठिकाणी आले आणि लोकांना वाटलं की कर्जत जामखेडची बारामती होईल, परंतु संपूर्णतः भ्रमनिरास कर्जत जामखेडच्या जनतेचा झालेला आहे.
लांब नका जाऊ.
आणि राम शिंदेंचं भ्रमनिरास म्हणजे रोहितदादांनी जे काय सांगितलं होतं की युवकांना नोकऱ्या देऊ,
भ्रमनिरास झालाय म्हणजे नेमकं कसं झालंय? पण ते MIDC तर करत होते, तुमच्या राम शिंदेंनी अडवली म्हणतात.
पाणी आणू, MIDC आता साहेबांनी आणली की कोंबळीला, शिंदे सरांनी आता कोंबळीला आणलेली.
बरं, पण ते तुमच्या गावाला फायदा ह्याचा आहे का कोंबडीचा?
आता तिथं स्थानिक शेतकऱ्यांचाच विरोध होता पाटेगावला, स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध असल्यामुळे काय तिथं आपल्याला म्हणजे एखाद्याची शेत जमीन घेऊन तिथं रोजगार निर्मिती नाही ना होऊ शकत. तिथं शेतकऱ्यांचा सुद्धा त्यासाठी पाठिंबा पाहिजे, तो पाटेगावच्या नागरिकांचा नव्हता. कोंबडीवाले त्यांनी MIDC आक्षेप केली, त्या ठिकाणी मंजूर झाली, त्या ठिकाणी होईल सुद्धा. आता जर आपण विचार केला तर राम शिंदे साहेब एक भूमिपुत्र म्हणून या ठिकाणी आहेत. मागच्या 20 वर्षापासून कर्जत जामखेडच्या विकासासाठी ते झटत आहेत. आणि आपण बघितलं की ज्यावेळेस त्यांच्याकडं मंत्रिपद होतं, खऱ्या अर्थानं एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा ज्यावेळेस मंत्री होतो आणि अतिशय छान काम त्यांनी त्यावेळेस केलेलं आहे. आपल्याला जर मी त्यात उदाहरण सांगायचं म्हणतं, जलसंधारणाची कामं भरपूर कामं केलेली आहेत जलसंधारण.
भरपूर केले, त्यांना काय वाटतंय, कोण आहे रोहित पवार, राम शिंदे, काय परिस्थिती राहील?
राम शिंदे साहेब.
बरं, कशामुळं काय?
ऐका ना, काम असा विषय आहे, चापडगावमध्ये एकही काम रोहित पवारांनी केलं नाही. एक संपूर्ण पाझर तलावाचा असेल विषय, रस्त्याचा विषय असेल, कुठं टाकलेत?
ते टोईंग ब्लॉक वगैरे काहीतरी टाकले वाटतं ना, सांगत होते ते कार्यकर्ते.
कुठं टाकले?
कुठं
नाही
नाही टाकले.
टाकलेत?
काहीतरी म्हणत होते.
25-15तले ते DPDCतले काम आहे ते.
बरं,
रोहित पवारनी नाही, जिल्हा नियोजनमधले ते काम आहेत.
राम शिंदे साहेबांनी काय निधीतून टाकलं?
राम शिंदे साहेबांनी आमच्या सर्व शाळेला LCD दिली. विकास डॉक्टर विकास महात्मे यांच्या निधीतनं न्यू इंग्लिश स्कूलला 20 लाख रुपये निधी दिला.
एवढा मोठा रस्ता बांधला. रस्ता
पण त्याच्यानंतर आमच्या दत्तनगर एरियात त्यांनी 9 लाख रुपयाचा रस्ता.
बरं, आता ही भाऊ आहे त्यांच्याशी बी बोलूया. काय परिस्थिती आता रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, कशामुळं काय?
राम शिंदे.
बोलायचं.
इथली चापडगाव आणि चापडगावच्या परिसरातले असा विषय आहे की इथे जी काही कामं झालेत हे संपूर्ण कामं ह्या भूमीचे, म्हणजे हे जे काही भूमी ही माती, ह्या मातीचा जो नेता आहे हा राम शिंदे आणि त्यांनीच ही कामं केलेली आहेत.
बोला.
इथं रोहित पवारने फक्त बुलबुलैया, कंपाशी वाटणे, गाडीतनं फिरताना बघून घेऊ, पाहू, दमदाटी असं उद्धटपणे काम ह्या भागात केले आणि त्याचं एकही काम नाही. मला दाखवा किंवा तुम्ही असं एक एखादा असं परिपत्रक दाखवा की तिथं राम शिंदे साहेबांनी स्वतः आपलं रोहित पवारनी काम केलं आहे.
तिकडे जाता का डेअरीकडे तुम्ही?
कुठलं सांगा. ह्या गावात एकही काम रोहित पवारचं नाही.
दादा कुठे नाही?
ह्या गावात फक्त वाद निर्माण करायची कामं रोहित पवार ह्या आमदारांनी केले. इथे एक त्यांची रयत शिक्षण संस्थेची शाखा होती. ह्या गावातील गोरगरीब लोकांनी तिथं पैसे गोळा करून इमारती बांधल्या, तिथं गावातील लोकांनी जागा दिल्या. जे काम इथं झालं प्राध्यापक राम शिंदेच्या रूपाने त्या शाळेला 20 लाखाचा निधी आला. त्या शाळेवर कोल कमिटीमध्ये फक्त राम सरांना एक दिवस आम्हाला त्या 20 लाखाच्या उद्घाटनाला बोलावायचं होतं, म्हणून ह्या रोहित पवार आमदारांनी त्यांच्या त्या शाळेतील त्यांना मानणाऱ्या प्रतिनिधींना त्या कोल कमिटीमधून काढून टाकलं. म्हणजे कुठंतरी द्वेषाचं राजकारण ह्या भागामध्ये रोहित पवार ह्या आमदारांनी केलेलं दिसतं.
आपण कर्जत तालुक्यातील चापडगाव येथे मतदारांचा आणि जनतेचा काय कौल आहे हा आपला या ठिकाणी नागरिकांसमोर, आपल्या प्रेक्षकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आपण ज्या मुलाखती घेतोय यावेळेला त्या गावामध्ये जे नागरिक उपस्थित आहेत, जे उपलब्ध होत आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण त्या गावातील नागरिकांची मतं प्रेक्षकांच्या समोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतोय. या मतांमधून कोणाला काय आहे, कोणाला काय वाटतं हे आपण प्रेक्षकांसमोर देतोय. कोणत्याही उमेदवाराचं या ठिकाणी आपण उदात्तीकरण करत नाही आहे. जी वस्तुस्थिती त्या गावामध्ये आपल्याला पाहावयास मिळते ती आपल्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. G news चॅनलसाठी गणेश जेवरे, अहमदनगर.